नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज करणार आहे टिफिन रेसिपी. त्यासाठी फ्लॉवर चिरून घेतला आहे. हा 200 ग्रॅम फ्लॉवर आहे आणि हा बटाटा साल काढून चिरून घेतला आहे आणि ही ढोबळी मिरची अशी लांबट चिरून घेतली आहे, लांब काप केले ढोबळ्या मिरचीचे. आता आपण हे चिरलेल्या भाज्या मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये घालू. यात आपण आता पाणी घालू. मायक्रोवेव्हमध्ये शिजवताना भाजी बुडेल इतपत पाणी घातलं तरी चालतं आणि जास्त पाणी झालं तरी चालतं, भाजीमध्ये ॲब्सॉर्ब होत नाही. मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजवताना जेवढं पाणी भाजीला आवश्यक आहे शिजायला तेवढंच ॲब्सॉर्ब होतं, त्यामुळे भाजी छान शिजते. आता आपण ही चिरलेली भाजी मायक्रोसेफ बाउलमध्ये ठेवून, मायक्रोवेव्ह सेफ बाउलमध्ये ठेवून आपण मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवू. आणि आता आपण 800 डिग्रीला 10 मिनिटांसाठी आपण ही भाजी शिजायला ठेवू. आता आपण भाजी 10 मिनिटांसाठी ठेवली होती, त्यातले 1 वाजून 1 मिनिट राहिलेला आहे. आता 1 मिनिट 12 सेकंद आणि हा 1 मिनिट पण जेव्हा संपत येतो तेव्हा सिग्नलचा आवाज येतो. त्यामुळे आपण आपली दुसरी कामं पण एकीकडे करू शकतो. मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजवल्यामुळे भाजीची तयारी करू शकतो किंवा इतर काही कामं असतील ती करू शकतो. किंवा आपण दुसऱ्या खोलीत असलो तरी तिकडेही सिग्नलचा आवाज येतो आणि त्यामुळे आपण दुसऱ्या खोलीत असल्यावरही आपल्याला समजतं सिग्नलमुळे. आता 42 सेकंद राहिले, 40, हे 10 मिनटं संपले की सिग्नल वाजतो. मग आपण बटन बंद करायचं मायक्रोवेव्हचं.
15 सेकंद, 14 सेकंद, आता 1 सेकंद झाला की सिग्नल वाजला. सिग्नल वाजला की आपण बटन बंद करायचं आणि मग जरा थांबायचं, जरा एक 10-15 मिनटामध्ये जाऊ द्यायची आणि मग भाजीचं भांडं काढायचं मायक्रोवेव्हमधून. आपण आता ही भाजी मायक्रोवेव्हमधून काढून घेतली आहे, शिजली आहे भाजी 10 मिनटात. आणि त्यात जे आपण बटाटे पण शिजायला ठेवले ते वेगळे काढलेत, काही बटाट्याच्या फोडी त्यातनं वेगळ्या काढल्या. आणि आपण आता ह्या बटाट्याचे मॅश करून घेणार. हे बटाटा उकडलेला थोडासा त्यातला भाजीतला काही फोडी त्यातच ठेवल्यात, आपण मॅश करून घेऊ. मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजायला कोणालाही आपण सांगू शकतो, इतकं सोपं आहे त्यात भाजी शिजवणं. मुलांना पण आपण एकीकडे दुसरं काम करताना भाजी त्यात शिजायला ठेवायला देऊ शकतो आणि शिजल्यावर सिग्नल वाजल्यावर बंद करायला पण कोणीही करू शकतं, त्यामुळे आपल्याला दुसरी कामं करता येतात. आता हा मॅश केला आहे बटाटा, यात आपण आता थोडं पाणी घालून अजून थोडी पेस्ट करून घेऊ या बटाट्याची. थोडं पाणी घालू आपण. आपण यात पाणी घालून थोडंसं सैलसर करून घेऊ बॅटर. आणि ह्या मी टोमॅटोच्या फोडी करून घेतल्यात बारीक. आपण आता भाजी फोडणीला घेऊ, करायला घेऊ. कढईत तेल ठेवलंय, तेल तापले की आपण फोडणीला सुरुवात करू. घाईच्या वेळेत मायक्रोवेव्हमध्ये भाजी शिजवल्यामुळे लवकर होते.
आता तेल तापलंय, आपण मोहरी घालू, हिंग हळद घालू आणि टोमॅटोच्या फोडी घालू आपण. टोमॅटो आपण चांगला परतून घेऊ. टोमॅटो भाजीबरोबर शिजवायचा नाही, फोडणीत घातला की त्याची छान टेस्ट राहते तशीच. फोडणी दिल्यावरची टेस्ट वेगळी असते. भरपूर परतून घेऊ आपण हा तेलावर. मी अशा मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेल्या भाज्यांच्या रेसिपी याआधी पण केल्यात, त्याचे व्हिडिओ केलेत आणि यापुढे पण करणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मायक्रोवेव्हमध्ये कुठली भाजी किती मिनटं शिजवायची हे मी त्यात सांगणार आहे. प्रत्येक भाजीला कमी जास्त वेळ लागतो, काही भाज्या खूप लवकर होतात, त्याप्रमाणे मी आता त्या रेसिपीचे व्हिडिओ करणार आहे मायक्रोवेव्हच्या. त्यासाठी तुम्हाला माझे व्हिडिओ बघितले की समजेल. आता आपला टोमॅटो परतून झाला आहे, गॅस बारीक ठेवला आहे, एकदम बारीक. यात आपण आता मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेली भाजी घालू. फ्लॉवर, बटाटा आणि सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची शिजवली आहे. आता आपण शिजवलेली भाजी असल्यामुळे आपल्याला फक्त फोडणी देऊन आणि तिखट मसाला मीठ घालून उकळी आणायची आहे. यात आपण आता हा मॅश केलेल्या बटाट्याचं जे बॅटर आहे पातळ केलेलं हे घालू. यामुळे आपल्याला बटाट्याच्या ग्रेव्हीमुळे, मॅश केलेल्या बटाट्याच्या ग्रेव्हीमुळे आपल्याला वेगळं वाटण करत बसायला नको. आता गॅस थोडा मोठा करू आपण, कारण भाजीत पाणी पण आहे, त्यामुळे भाजी जळणार नाही. यात आपण आता तिखट घालू.
2 टीस्पून तिखट, गोडा मसाला 1 टीस्पून. आज गोडा मसाला कमी घालते कारण यात मी पावभाजी मसाला पण घालणार आहे 1 टीस्पून. पण फ्लावर बटाटा हे पावभाजीमधले इन्ग्रेडियंट्स असल्याने या भाजीत पण फ्लावर बटाटा आहे, त्यामुळे पावभाजी मसाल्यामुळे याला छान टेस्ट येईल या भाजीला. जरी टिफिनमध्ये न्यायची असली, पोळीबरोबर खायची असली तरी थोडा पावभाजी मसाला पण घालायचा. आणि यात मी आता बटाट्याची पेस्ट पण घातली आहे. मीठ घालून, मीठ चवीनुसार तुम्हाला जसं हवं तसं. आता आपण थोडं झाकण ठेवू. झाकण ठेवायची गरज नाही, पण झाकण ठेवलं की छान मुरेल मसाला त्यात भाजीमध्ये, मसाले तिखट छान मुरेल. आता आपण बघू, उकळी आली असेल भाजीला. आता मी अजून यात 2-3 फोडी बटाट्याच्या ठेवल्या होत्या. जर तुम्हाला ग्रेव्ही अशी अजून दाट हवी असेल, ही नंतर गार झाल्यावर दाट होणार आहे ही ग्रेव्ही. आत्ता पाणी दिसतंय, पण जेव्हा भाजी गार होते तेव्हा ती आणखीन दाट रस्सा होतो त्याचा गार झाल्यावर. त्यामुळे मी आत्ता पेस्ट घातली तेवढी पुरणार आहे, पण तुम्हाला जर अजून घट्ट असेल तर यात तुम्ही अजून या भाजीत शिजवताना जास्तीचा बटाटा घाला आणि मग तुम्हाला जास्त असेल तर जास्त बटाट्याच्या फोडी मॅश करून त्याची पेस्ट करून यात तुम्ही मिक्स करा, म्हणजे तुमची ग्रेव्ही दाट होईल अजून. आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही कारण आपली भाजी शिजवलेली आहे आपण.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या रेसिपीज करून पहा आणि विशेषतः मायक्रोवेव्हच्या रेसिपीजमध्ये बराच फरक असतो. इतर वेळेस आपण शिजवतो तेव्हा आपण एकीकडे बघत असतो भाजी शिजली की नाही आणि त्याप्रमाणे पाणी वाढवतो, पण मायक्रोवेव्हमध्ये आपल्याला एकदाच ठेवायची शिजायला आणि ती किती मिनटं ठेवायची, कुठल्या भाजीला किती मिनटं लागतात हे बघण्यासाठी तुम्ही माझ्या मायक्रोवेव्ह रेसिपीज पण अवश्य बघा. आता ही भाजी आपली झाली, आपण आता सर्व करायला घेऊ. गॅस बंद करू. ही आपली मायक्रोवेव्ह टिफिन रेसिपी तयार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या रेसिपीचे व्हिडिओ बघून रेसिपी करून कमेंट करून कळवा. धन्यवाद.